कामाचं तेवढं ठेवलंय आणि बाकीचं जाळून टाकलंय आणि त्याच्यावर लढणारा आज महाराष्ट्रात नव्हे नव्हे अखंड भारतात युट्यूबच्या माध्यमातून घराघरात पोचलेला निखिल माने, गाव त्याचं धकटवाडी, भोसले आमशाहीला सराव करतोय. बिजली मल्ल संभाजीआप्पा सावर्डेकर आणि शहाजी पवार नानाच्या जवळ लय चांगली कुस्ती आहे. देणगीदार निलेश कुंभार आणि तानाजी मोहिते. कुस्ती आता लावून घ्या. चित्त थरारक लढत आहे. हे बघा जरा, हे बाळांनो बसा ना खाली, तिकडे कुस्ती दिसते ना, बसा बसा खाली.
बत्तीस नंबर.
निखिल मानेची लढण्याची आयुक्त बघा, खेळण्याची धप बघा. बाजीराव सूर्यवंशी आलेत का हनुमंत भाऊ? लावून घ्या. आणि कुस्ती लहान बघा, लहान नाही ती महान आहे. त्या बाजूला प्रतीक चौरे सुद्धा आत आलेला आहे. चव्हाण पैलवान बा हात वरती करा, आत आलेला आहे. अंतरीचा प्रताप अण्णांचा पुतण्या. भाऊ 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 तिथं सूर्यवंशी साहेब तिथं बाजूला. हा बघा, कुस्ती बारकी का मोठी महत्वाचं नाही, पैलवान खेळतोय कसा हे लय महत्वाचं आहे. तो निखिल माने बघा, गाव त्याचं धरकटवाडी, हे महाराष्ट्राच्या नकाशानं. अरे बापरे, दुहेरी पाच, दुहेरी पाच, अरे बापरे, कराय गेला गणपती झाला मारुती. संपलेल्या कुस्तीमध्ये शिवानंद चौगुले विजय. टाळी वाजवा, टाळी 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 टाळी. हो.